नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police bharti guide चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज बघणार आहोत पोलीस शिपाई पदासाठी जिल्हावाईज निघालेल्या जागांचा आढावा, तसेच असे 10 जिल्हे की जेथे तुम्ही फॉर्म भरला तर 100% पोलीस होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वेळ वाया न घालवता टॉपिकला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला पोलीस शिपाई पदासाठी पडलेल्या जागांचा आढावा घेऊ. त्यामध्ये सुरुवातीला 1000पेक्षा जास्त जागा असणारे जिल्ह्यांचा बघू. त्यामध्ये मुंबई शहर जेथे 2459 जागा आहेत, पुणे शहरसाठी 1733 जागा आहेत. त्यानंतर बघू आपण 500 ते 1000पर्यंत जागा असणारे जिल्हे. त्यामध्ये 1 नंबरला येते मीरा भाईंदर की जेथे 840 जागा आहेत. मुंबई लोहमार्ग तिथे 743 जागा आहेत. गडचिरोलीसाठी 717 जागा आहेत. ठाणे शहरसाठी 654 जागा आहेत. पुणे शहरसाठी 595 जागा आहेत. त्यानंतर बघू 200 ते 500 जागा असणारे जिल्हे. त्यामध्ये 1 नंबरला येते नवी मुंबई जेथे 445 जागा आहेत. पिंपरी चिंचवडसाठी 322 जागा आहेत. नागपूर ग्रामीणसाठी 272 जागा आहेत. चंद्रपूरसाठी 215 जागा आहेत. नाशिक ग्रामीणसाठी 210 जागा आहेत आणि अमरावतीसाठी 214 जागा आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया 100 ते 200पर्यंत जागा असणारे जिल्हे. त्यामध्ये सुरुवातीला नांदेड येते जेथे 199 जागा आहेत. 2 नंबरला बीड जेथे 174 जागा आहेत. जळगावसाठी 171 जागा आहेत. पालघरसाठी 158 जागा, ठाणे ग्रामीणसाठी 167 जागा, जालनासाठी 156 जागा, छत्रपती संभाजीनगर शहरसाठी 150 जागा आहेत. त्यानंतर अकोलासाठी 161 जागा आहेत. बुलढाणासाठी 148 जागा आहेत. यवतमाळसाठी 150 जागा आहेत. वर्धा 134 जागा, धाराशिव 123 जागा, धुळे 133 जागा आणि रत्नागिरी 100 जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघू 1 ते 100 जागा असणारे जिल्हे. त्यामध्ये 1 नंबरला रायगड येते जेथे 94 जागा आहेत. लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर 93 जागा आहेत. सोलापूर ग्रामीण 90 जागा आहेत. कोल्हापूर 88 जागा आहेत. सोलापूर शहर 79 जागा, सिंधुदुर्ग 78 जागा, अहिल्यानगर 73 जागा, पुणे ग्रामीण 69 जागा, छत्रपती संभाजीनगर 53 जागा हे ग्रामीणसाठी आहे. भंडारा 59 जागा, लोहमार्ग पुणे 54 जागा, वाशिम 40 जागा, लातूर 30 जागा आहेत. नागपूर लोहमार्ग 18 जागा आहेत. त्यानंतर परभणी 86 जागा आहेत. हिंगोली 37 जागा आहेत. गोंदिया 59 जागा आहेत.
आणि सांगली 59 जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले 45 ठिकाणचे जागा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघू या जिल्ह्यामध्ये जो फॉर्म भरेल तो 100% पोलीस. तुम्ही थंबनेल बघितलंच असाल, पण त्यासाठी अट आहे. त्यासाठी अट अशी आहे मित्रांनो, पुरुषांसाठी मैदानी चाचणीमध्ये 45 मार्क यायला पाहिजे आणि लेखी परीक्षेसाठी 82+ मार्क यायला पाहिजे. म्हणजे टोटल 127 होते, तो 100% पोलीस होईल. हे खाली दिलेले आहेत 10 जिल्हे तिथे. त्यानंतर महिलांसाठी मैदानी चाचणी 43+ पाहिजे आणि लेखी परीक्षेमध्ये 82+ मार्क यायला हवे. दिलेल्या अटीनुसार जे विद्यार्थी या 10 जिल्ह्यापैकी कुठेही अर्ज भरतील ते 100% पोलीस होणार. तर बघूया विद्यार्थी मित्रांनो, ते जिल्हे की जिथे तुम्ही 100% पोलीस होणार. विद्यार्थी मित्रांनो, बघूया 10 जिल्हे ज्याची तुम्ही वाट बघताय. त्यामध्ये सुरुवातीला इथं पुणे शहर, नंतर मुंबई शहर, मीरा भाईंदर, नवी मुंबई, ठाणे शहर, नागपूर ग्रामीण, नागपूर शहर, नाशिक ग्रामीण, पिंपरी चिंचवड आणि अकोला. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, हे 10 जिल्हे तुम्ही कुठेही फॉर्म भरा. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की त्यामध्ये 8 दिलेले आहे आपण, म्हणजे आपल्याला टोटल 127 पाहिजे. तुम्ही म्हणणार मी 127 टोटल घेतो, पण त्यासाठी पहिले तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये 45+ मार्क घ्यायला हवे, तेव्हा तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय व्हाल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एवढे मार्क येत असतील तर तुम्ही 100% फॉर्म भरा. यावर्षी तुमचा 100% रिझल्ट लागेल. विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आपले 10 जिल्हे की जिथे तुम्ही कुठेही फॉर्म भरला तरी तुमचं सिलेक्शन 100% होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुमचे काही जरी सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मलाही काही कळेल की मी काही व्हिडिओमध्ये काही चेंज करायला पाहिजे, त्यानुसार मी चेंज करण्याचा प्रयत्न करेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक खुशखबर आहे. आपण लवकरच आपल्या चॅनलवरती GK GSसाठी व्हिडिओ लेक्चर सुरू करणार आहोत. त्यामुळे ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.